नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नांदेडमध्ये भाजपाच्या बैठकीत कार्यकर्त्यांचा राडा, निवडणुकीच्या पराभवांचे पडसाद. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत नांदेडमध्ये भाजपाला पराभवाचा धक्का बसला. भाजपाच्या प्रतापराव चिखलीकर यांचा काँग्रेसच्या वसंतराव चव्हाणांनी पराभव केला. नांदेडमधल्या या निकालानंतर भाजपाच्या बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे. भाजपाच्या आभार सभेमध्ये हा वाद झाला. भाजप महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केली. नांदेड उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपाला कमी मतदान झालं, याची नैतिक जबाबदारी स्वीकारून महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांनी राजीनामा द्यावी अशी मागणी केली गेली. भाजपाचे पराभूत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीमध्ये ही आभार सभा सुरू होती. याच सभेत दिलीप कंदकुर्ते यांनी विरोध केला. लोकसभा निवडणुकीच्या आधीच Ashok Chavhan यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण अशोक चव्हाणांच्या प्रवेशाचीही भाजपाला नांदेडमध्ये काहीही फायदा झाला नाही. Ashok Chavhan यांच्या भोकर मतदारसंघातून भाजपाला जास्त लीड नाही भेटली. या मतदारसंघातून भाजप उमेदवाराला फक्त 844 मतांची आघाडी मिळाली. नांदेडमधल्या या पराभवावर Ashok Chavhan यांनी प्रतिक्रिया दिली. जाहीर वाच्यता करणं योग्य नाही. पराभवाची अनेक कारणं होती. तसेच ही निवडणूक राष्ट्रीय होती. विरोधकांनी अनेक गैरसमज पसरवल्याचं Ashok Chavhan असे म्हणाले. तसेच नांदेडच्या पराभवाची कारणे जाणून घेण्यासाठी विखे पाटील येणार आहेत, तेव्हा पराभवाबाबत चर्चा होईल असं Ashok Chavhan यांनी विधान केले. तर मित्रांनो, Ashok Chavhan यांनी केलेल्या विधानाबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.